दि न्यू एज्युकेशन सोसायटीतर्फे तीन दिवसांचा कलाश्री महोत्सव घेण्यात आला. त्यातून कोल्हापूरच्या संगीतप्रेमी रसिकांना सांस्कृतिक मेजवानी मिळाली. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी स्वरसंध्या कार्यक्रमातून बालकलाकारांच्या कलेचं सादरीकरण झालं, तर शुक्रवारी सायंकाळी हार्मोनियम आणि बासरी वादनानं कोल्हापूरचे रसिक तृप्त झाले. शनिवारी पुण्यातील सूरसखी संस्थेमार्फत हिंदी चित्रपटातील महिलांच्या द्वंद्व गीतांचा कार्यक्रम सादर झाला. तीन दिवसांच्या कलाश्री महोत्सवामुळे रसिक मंत्रमुग्ध झाले.
कलानगरी हे नाव सार्थ करणारा तीन दिवसाचा कलाश्रय महोत्सव कोल्हापुरात पार पडला. अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट दरम्यान झालेल्या या महोत्सवात गायन आणि वादनाचे बहारदार कलाविष्कार सादर झाले. कलाश्री महोत्सवाच्या पहिल्या दिवशी स्वरसंध्या कार्यक्रम सादर झाला. अविका अंकित लोहिया हिनं सतार वादन तर अनय लोहियानं जॅम्बे वादन सादर केलं. अविकानं राग वृंदावनी सारंगनं कार्यक्रमाची सुरुवात केली तर अनयनं एका वेगळ्याच कलाविष्कारातून रसिकांना खिळवून ठेवलं. या दोन्ही बालकलाकारांना संदेश खेडेकर यांनी तबला साथ दिली. दुसऱ्या सत्रात कला शिक्षिका सौ वंदना आठले यांनी कन्या चिन्मयनं शास्त्रीय उपशास्त्रीय संगीतासह ठुमरी, अभंग आणि भजन गायन केलं. तिला प्रशांत देसाई आणि स्वरूप दिवाण यांनी साथ संगत केली. या सांगीतिक मेजवानीनं कोल्हापूरचे कलारसिक तृप्त झाले. कलाश्री महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी ऋतुराज धुपकर याचं हार्मोनियम वादन झालं. रागेश्रीमधील अर्धमात्रा तालातील विविध रचना त्यानं सादर केल्या, तर नाट्यगीत आणि अभंगसुद्धा पेटीच्या सुरातून सादर झाले. दुसऱ्याच दिवशी कोल्हापुरातील तनय कामत या उमद्या कलाकाराचं बासरी वादन झालं. राग मधुवंतीमधील मत्त तालातील गती, एक ताल आणि अतिद्रुत एक तालातील रचना त्यानं सादर केल्या. शिवाय पारंपरिक ठुमरी आणि विविध अभंग बासरीच्या सुरातून सादर झाले आणि रसिक मंत्रमुग्ध झाले. तनय कामत यांना तबल्यावर ओंकार सूर्यवंशी यांनी साथ केली. तर महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी पुण्यातील सुरसखी या संस्थेनं कजरा मोहब्बतवाला हा कार्यक्रम सादर केला. हिंदी चित्रपटांच्या सुवर्ण काळातील महिला द्वंद्व गीतावर आधारित हा कार्यक्रम होता. वादकांसह गायिकांचा संपूर्ण चमू स्त्री कलाकारांचा होता. तीन दिवसांच्या या महोत्सवात मनीष आपटे यांनी निवेदनाची जबाबदारी सांभाळली. यावेळी विनोद लोहिया, निर्मल लोहिया, नितीन वाडीकर, प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, एस एस चव्हाण यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.